हाय, जय महाराष्ट्र. कसे आहात? नवीन वर्षाच्या नवीन शुभेच्छा. तर आता गावचे सगळे व्लॉग संपलेत. माझे दिवाळीचे राहिलेले काही व्लॉग होते ते पण अपलोड झालेत, ते पण तुम्ही एन्जॉय करा. तर आता मला गावावरून येऊन पंधरा दिवस होऊन गेलेत, म्हणजे गिरवली गावावरून. पहिली नवीन वर्षाची सुरुवात तर जसं की तुम्हाला माहिती आहे, झाडं लावून झाली आणि त्याच्या आधीची सुरुवात सगळा कचरा काढून झाली. तर तेच आता दोन हजार पंचवीस हे माझ्या लाईफचे सगळे कचरे काढायचं वर्ष आहे. आणि नक्कीच आपल्या लाईफचे असे कचरे जे असतात जे आपल्याला इरिटेट करतात त्या सगळ्यांना आपला एकतर देऊन टाका. जे काही कचरे असे असतात ज्यांना आपण देऊ शकत नाही कोणाला, अशा कचऱ्यांना अदृश्य करा मिस्टर इंडियासारखा. आणि ज्या अशा खूप काही गोष्टी असतात आपल्याकडे ज्यांचा आपल्याला उपयोग नसतो आणि आपण त्या घेऊन ठेवतो, तर त्या सगळ्या बाहेर काढून त्यांचं छान कलेक्शन करून त्यांना ज्यांना खरंच त्या गोष्टींची उपयोग आहे ना त्या अशा लोकांना ते देऊन टाका. बाकीचं काही नाही, आशीर्वाद तर नक्कीच लागेल. तर एकंदरीत माझं हे नवीन वर्ष आता असंच आहे, दोन हजार पंचवीस कचरा साफसफाई. आणि आता फोकस करते आहे स्वतःच्या पेंटिंगकडे. ऑफकोर्स एक आर्टिस्ट होण्याचं स्वप्न होतं माझं, पण लाईफचे बरेच उथलपुथल आणि म्हणतात ना नशिबाच्या खेळीमुळं माझ्यातला कलाकार बऱ्याच वेळेला मला होल्ड करावा लागायचा. सो आता ठीक आहे, जे आहेत जबाबदाऱ्या त्या तर पूर्ण कराव्या लागणारच आहेत आणि त्या आपण करतोच आहे. तर पण आता स्वतःसाठी पण जगायचं आहे. डेली व्लॉग तर जरुरी आहेच. गेले दोन तीन महिने माझं असंच चाललं आहे की वॉक होत नाही आहे, म्हणजे गणपतीपासून माझा जो वॉक आहे ना तो कंटिन्यूज नाही आहे. ना मृणालची माझी भेट होती आहे कारण तिचं शेड्यूल वेगळं आहे, माझं शेड्यूल वेगळं आहे. शिवाय ड्रॉइंगचे क्लासेस पण आता वाढलेत, त्यामुळं वेळ मिळत नाही आहे. क्लासला जाताना मी वॉकला जा वॉक करून जाते, बट ट्रेक करण्यासाठी तो वॉक नाही आहे. आणि ऑफकोर्स ट्रेकिंग तर म्हणजे काय बापच. आणि नक्कीच मला पण ट्रेक करायला खूप आवडतं, स्पेशली आमच्या सह्याद्री वाटाबरोबर, कारण मॅम आणि सर खूप छान काळजी घेतात आईवडिलांसारखी, म्हणून आम्ही त्याच ग्रुपवरती ट्रेक करतो. पण बऱ्याच वेळा आता असं होतं की आमचं टायमिंग मिसमॅच असल्यामुळं ट्रेकला पण नाही जात आहेत, पण वॉक जरुरी आहे, कारण सर कधी कधीही ट्रेकिंगचं अनाऊन्स करू शकते, पण त्याच्यासाठी वॉक जरुरी आहे. कमीत कमी अर्धा तास, एक तास तर पाहिजे. खरं तर दोन तास वॉक पाहिजे डेली, पण दोन तास नाही झालं तर एक तास करा, एक तास नाही झाला तर कमीत कमी अर्धा तास करा. आणि योगा पण जरुरी आहे लाईफमध्ये. तर आता योगाचा असा गोंधळ होतो माझा, सकाळी मला योगा करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण सकाळी माझं पाणी, हाऊस क्लिनिंग हा सगळा गोंधळ होतो. आणि त्याच्या आधी उठावं तर मग मला एकदम जर जास्त पहाटे उठलं म्हणजे चार साडेचार, तर मला माझं डोक्यात गरगरायला लागतं आणि मला भूक पण लागते. तर त्यामुळं मग मी नाही उठत एवढ्या लवकर. I guess पाच वाजता उठते, पण पाच वाजल्यापासून मग तेच होतं की म्हणजे रात्री मी सगळं हाऊस क्लिनिंग करते, माझं घर सगळं आवरून ठेवते, किचन बिचन, पण मला सकाळी परत ते पारूस आवडत नाही, कारण आजीकडे राहिल्यामुळं ती सवय लागली लहानपणापासून. कारण आजी सगळं रात्री तर साफसफाई करायचीच, पण सकाळी अंगण झाडण्यापासून ते किचनची साफसफाई आजी परत करायची. तर ही सवय माझ्यात पण लागलेली आहे. त्यामुळे मग हे सगळं पाच ते सहा माझं सुरू असतं. सहानंतर मी मुलांचं टिफिन करायला घेते. सगळं होऊन मी आत्ता साडेआठला फ्री होते. सो मग आता साडेआठ वाजता खाली येऊन वॉक करते. कधी कधी मग आरूचा मराठीचा ते अभ्यास असतो तो घ्यावा लागतो. मग ह्या सगळ्या गोंधळामध्ये स्वतःसाठी राहून जातं. पण आता निश्चय केला आहे की प्रॉपर वॉक करायचा आहे, एक तास तर करायचंच करायचं आहे. सो बघूयात मग. चालण्याची प्रॅक्टिस नेहमीच हवी तरच तुम्ही ट्रेक करू शकता. आणि ट्रेक तर मला खूप आवडतात, कारण जसं आम्ही ट्रेकला गेलो, आदिवासी बांधवांना भेटलो, त्यांची लाईफस्टाईल बघितली, तर मग आमच्यात खूप चेंजेस झाले. तसंही काय आधी आमचा जास्त खर्च नव्हता, पण कमी खर्चात पण आपण जगू शकतो हे आम्हाला त्यांच्याकडून कळलं. तर एकंदरीत चाललं आहे मग आता. आता सध्या फोकस आहे पेंटिंगकडे, कंपोजिशन करायच्यात माझ्या. तर बघूयात आता कसं कसं होतं आहे, पण आता सुरुवात तर केली आहे. तर हाच अपडेट, आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अशी बडबड करणारे डेली व्लॉग आता कदाचित येतील माझे, सांगू नाही शकत, कारण मी असं बोलते की येणार येणार आणि नेमकं मला वेळ मिळत नाही व्हिडिओ करायला. पण मला असं वाटतं की ते ते तर व्हिडिओ आपण करतोच आहे, जे आपण कुठे बाहेर जातो वगैरे, पण हे असे माझे बडबडीचे व्हिडिओ येतील, मग ते कोणाला आवडू किंवा ना आवडू. ठरलेले माझे चार प्रेक्षक आहेत, ते बघतात, संपला विषय. ठीक आहे, सो चला तर मग तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र. तर आता फायनली अर्धा तास वॉक झाला, दहा मिनटं मेडिटेशन केलं आणि दहा मिनटं योगाचे थोडे स्टेप केले. आता घरी जायचं आहे, घरा घरचं आवरायचं आहे थोडंसं. सध्या मशीन काम पण सुरू करते. मला पिशव्या शिवायला खूप आवडतात, पर्स पिशव्या. तर कटिंग करून ठेवलेत, पण वेळ नसल्यामुळं होत नव्हतं. पण आता मी छान माझं शेड्यूल बनवलं आहे, त्या पद्धतीने जायचं आहे. आणि जसं की मी म्हणाले की आता मला पेंटिंगवरती फोकस करायचं आहे माझ्या, तर स्केचिंग खूप महत्त्वाची असती. रॅपिड फायर स्केचेस करायचे आहेत मला, कारण आता बऱ्याच वर्षाचा गॅप पडला. म्हणजे क्लासेसमध्ये जे ड्रॉइंग शिकवतो ते मुलांच्या लेवलचं शिकवावं लागतं, लहान मुलांच्या. आणि माझ्याकडे तर तुम्हाला माहिती की खूप लहान लहान मुलं असतात.
कॅनव्हास पेंटिंग वगैरे ते आपल्याकडं हॉबी क्लासेससाठी येतात, ते उन्हाच्या सुट्टीत असतात, सीझन वाईज असतात. पण जे वर्षभर चालतात ते लहान मुलांचेच क्लासेस चालतात. त्याही ड्रॉइंग आहेत, तर तिथेही असतो एक सराव, पण जो मला हवा आहे सराव त्या पद्धतीचा नाही आहे तो. आता बऱ्याच वर्षाचा गॅप पडला आहे, सो आता सुरू करायचं स्कॅचिंगपासून आणि हो अर्थातच पेंटिंगपासून एक छान सुरुवात करायची. लई खूप हात दुखतो असं बोलता बोलता. तर चला तर मग आनंदी राहा, खुश राहा. नवीन वर्षामध्ये छान छान सं संकल्प करा. आणि महत्त्वाचं म्हणजे मला सांगायचं की आपल्याला लाईफमध्ये ना अशी खूप माणसं असतात, इवन आपण ज्यांना नातेवाईक म्हणतो, त्या सगळ्यांना ब्लॉक करून टाका. कारण अशी लोकं फक्त म्हणतात ना बघायची भूमिका करतात तुमच्या लाईफमध्ये. आणि त्यात का बरेच जण असे असतात ना की ज्यांना काही कामं नसतं, ज्यांना आपल्याविषयी लाईफमध्ये काही माहिती नसतं, आपल्या सिच्युएशन, आपल्या संघर्ष, आणि उगाचमध्ये आपल्या म्हणतात ना त्या चर्चा करत राहतात आणि परत इरिटेशन होतं आपल्याला त्या सगळ्या गोष्टींचं. तर अशांना धनाधन धनाधन ब्लॉक करून टाका. सगळ्यात सोपा आनंदी जगण्याचा मार्ग. नक्कीच एक छान मित्रपरिवार बनवा, ज्यांची संगत चांगली असेल, ज्यांच्यापासून तुम्हाला छान मोटिवेशन मिळेल, ज्यांच्यापासून तुम्हाला छान प्रेरणा मिळेल, असे चांगले मित्रमैत्रिणी नक्कीच बनवा. म्हणतात ना, नको दुर्जनाचा संग, क्षणोक्षणी चित्तभंग. तर दुर्जन लोकांची साथ कधीच नाही द्यायची, काही झालं तरी. आजी म्हणायची म्हणायची की म्हण सज्जन कस कसा कुठल्याही अवतारात असू देत, त्याच्या पाय धुवून पाणी प्यावं. आणि दुर्जन किती पण म्हणतात ना राजा असू देत, पण त्याच्या वाऱ्याला सुद्धा उभं राहायचं नाही, असं आजी म्हणायची. तर नक्कीच हे मी फॉलो करतेच, तुम्हीही करा. आणि चला तर मग आता घरी जायचं आहे. ऑलमोस्ट आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे माझं. आता इथून गेल्यानंतर मी परत थोडंसं माझं काय थोडंसं ड्रॉइंगची प्रॅक्टिस आहे ती सुरू करेन थोडंसं. अजून बरीच माझी क्लिनिंग राहिलेली आहे सगळं, तर ते पण चाललं आहे माझं साफसफाई. ह्या दोन तीन दिवसात ते क्लिअर होईल. नंतर मी आर्ट गॅलरी जाणार आहे, जिकडून मला सामान आणायचं आहे, कॅनव्हास, कलर. तर एकंदरीत त्या सगळ्या गोष्टी आल्यानंतर मग माझं पेंटिंगचं काम सुरू होईल. सो चला तर मग आता हे असेच अपडेट आणि माझी अशीच बडबड तुम्हाला बघायला भेटणार आहे माझ्या व्लॉगमध्ये. तुमची मर्जी असेल तर तुम्ही बघा, नसेल तर नका बघू. ठीक आहे, माझी तर ठरलेली ऑडियन्स आहेत माझे बेस्ट फ्रेंड्स. अजून एक त्या यूट्यूबर आहेत एक नाशिकच्या ताई, त्या पण माझे व्हिडिओज बघतात. Thanks ताई, तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून सांगते, तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर.
बऱ्याच वेळेला असं आहे की आता हे म्हणतात ना, आपली जे आजूबाजूची जे आपल्या नात्यातले असतात बघायची भूमिका करतात, त्यांना फक्त एक चगळाला विषय लागतो. पण अशांना काय होतं ते दुर्लक्ष करून टाकायचं, म्हणजे म्हटलं ना मगाशीच की अदृश्य करून टाकायचं मिस्टर इंडियासारखं, तर तसंच केलेलं आहे मी. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहा, हॅपी राहा, आनंदी राहा, डेली वॉक करा, योगा करा आणि छान जमत असेल तर ट्रेकला पण जा. चला तर मग मी तुमच्या सगळ्यांचा निरोप घेते. खुश राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.